नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtrazonenews आणि सध्या मोन्नीमच्या दौऱ्यावरती बहुचर्चित madha vidhansabha मतदारसंघातील बहुचर्चित उमेदवारांपैकी एक भविष्यात असलेले शक्यता असलेले विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील आपल्यासोबत असणार आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. खरं तर विधानसभेच्या बाबतीत त्यांची रणनीती काय आहे आणि काल परवाच त्यांचा वाढदिवस झाला, आबा वाढदिवसाच्या त्यानिमित्तानं शुभेच्छा देतो. madha तालुक्यातला तुम्ही दौरा केला आहे, कसा प्रतिसाद मिळतोय?
खऱ्या अर्थानं madha तालुक्यामध्ये फिरत असताना या भागातल्या शेतकऱ्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत, ऊसाच्या बाबतीत असतील, रोजगाराच्या अडचणी असतील, मायमाऊलींना त्या ठिकाणी स्वयंपूर्ण करणं असेल, या माध्यमातून बरेच त्या ठिकाणी तरुण भेटतात, तिथले प्रश्न सांगतात, काही शेतकरी भेटतात, शेतकऱ्यांची व्यथा सांगतात की ऊसाच्या बाबतीत कशी गळचेपी झाली, काट्याच्या बाबतीत ह्या भागात काय प्रकार घडतात, अशा गोष्टी आम्हाला स सातत्यानं कानावर येतात. आणि मग विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातून ह्या भागातला आम्ही बऱ्याचसा ऊस नेल्यामुळं त्या ठिकाणी ते ऊस उत्पादक शेतकरी देखील भेटतात, ते आम्हाला संपर्कात राहतात आणि त्या माध्यमातून चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि भविष्यात ह्या सगळ्याला विश्वासात घेऊन भविष्यातले निर्णय आपल्याला घेता येतील.
आबा पवारांचा कार्यक्रम कापसेवाडीला झाला होता. ऊस दराच्या बाबतीत तुम्ही धपका दिलेला आहे. आता धपका नेमका pandharpur मंगळवेढा मतदारसंघातून की madha मतदारसंघातून असणार आहे, नेमकं काय?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो धपका ज्यावेळेस दिला होता त्यावेळेसच काही गोष्टीचे चित्र स्पष्ट जाणवले असतील, परंतु भविष्यात काही गोष्टी बदलल्या, पुढचे काळ हे झाले, या मतदारसंघामध्ये मग मंगळवेढा पंढरपूरमधले बऱ्याच जणांशी भेटीगाठी होतात, तसं madha विधानसभेतल्या पण लोकांना भेटलं पाहिजे, सगळ्याशी जाणून घेतलं पाहिजे इथली परिस्थिती काय ना, आपण त्यानंतर तो निर्णय घेणं योग्य राहील. मग ह्या सगळ्याला विश्वासात घेऊन त्या लोकांचं मत काय आहे, इथले नेमके प्रश्न काय आहेत, आपण त्या प्रश्नावर कशी सोडवणूक करू शकतो, ह्या सगळ्याचा त्या ठिकाणी सारासार विचार करून भविष्य काळामध्ये त्या निर्णयाला आम्ही नक्की पोचू. सकारात्मकदृष्ट्या त्या ठिकाणी या भागात ज्या भागामध्ये काम काही भागामध्ये झाले आणि काही भागामध्ये राहिले त्या अपूर्ण कामाला पुढं गती कशी देता येईल आणि या सगळ्याचा विचार करून निर्णय आणि तो धपका हे योग्य वेळी दिला जाईल.
काल परवा म्हणजे कालच मनोज जरांगे पाटील यांची सभा सोलापुरात झाली. आपल्या तालुक्यातील असतील किंवा जिल्ह्यातील असतील, बहुतांशी नेते मंडळींची उपस्थिती त्या ठिकाणी होती. चर्चा अशी होते आबा की Abhijeet Patil यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करायचे ठरले तर त्यात तुम्हाला समावेश आहे का, अशी चर्चा होते.
आणि महत्त्वाचं मनोज जरांगे पाटील साहेबांचा जो लढा आहे तो आरक्षणाच्या लढ्यामध्ये मी देखील सामील होतो, मी देखील त्या दिवशी दिवसभर त्या ठिकाणी होतो आणि एक समाजाचा घटक म्हणून त्या ठिकाणी त्या मागणीला आमचा देखील पाठिंबा आहे आणि त्यांच्या या लढ्यामध्ये आम्ही देखील सहभागी आहोत. परंतु राजकीयदृष्ट्या त्यांची भूमिका एकोणतीस ऑगस्ट नंतर ठरणार आहे. ते काय करणार आहेत, कसं करणार आहेत, त्याच्यावरती त्यांच्याकडनं विशेष त्या ठिकाणी सांगितलं जाणार आहे. आणि मग त्या ठिकाणी मला देखील बोलत असताना ह्या सगळ्या लोकांशी चर्चा करून त्यांचं कसं आहे, आपलं कसं आहे आणि ह्या सगळ्याचा सारासार विचार करून हे आपल्याला आज तर मला सगळं सर्व पर्याय खुले असल्यामुळं त्यामध्ये समोरून कसं येतं आहे त्यानुसार आम्हाला त्या ठिकाणी निर्णय घेता येईल.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस कारखान्याच्या बाबतीत जो प्रकार झाला त्यानंतर भाजपाशी तुमची सलगी आहे, महायुतीशी सलगी आहे की नाही?
नाही, महत्त्वाचं <coughs> सॉरी ते जो काही घडलं त्यातून त्या ठिकाणी कारखान्याच्या बाबतीमध्ये मदत करणं हे सरकारनं त्या ठिकाणी भूमिका घेतली होती आणि तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये सरकारनं त्या ठिकाणी आपल्याला कारखान्याला दिले. त्यामुळं आठ हजारानं जो कारखाना चालत होता, आता आम्ही एक्सपेन्शन करतो आणि तो आता चौदा हजारानं चालणार आहे आणि पुढच्या वर्षी आम्ही वीस लाख टनाचं गाळपाचं उद्दिष्ट ठेवलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांचा ऊस त्या ठिकाणी गाळप करू, दराची स्पर्धा करू आणि ह्या भागातल्या शेतकऱ्याचा देखील आता सहा हजार टनानं कॅपॅसिटी वाढल्यामुळे ऊस अधिकीचा नेऊ त्या ठिकाणी त्या <clears throat> win win situation balancing करून आम्ही तो पर्याय पुढे नेतो.
शेवटचा प्रश्न आणि महत्त्वाचा प्रश्न आबा, madha तालुक्यात तुम्ही आता दौरे काढताय, भेटीगाठी घेताय, समस्या नेमक्या madha तालुक्यातल्या काय वाटतात आणि तुमचं विजन काय असणार आहे madha तालुक्याच्या बाबतीत?
madha तालुक्यात खऱ्या अर्थानं पाणी आलं, पाणी आल्यानंतर साखर कारखानदारी उभा राहिली आणि त्यापुरतंच मर्यादित त्या ठिकाणी काम झालं आहे असं त्या ठिकाणी दिसतंय. परंतु या ठिकाणच्या बेरोजगार तरुणांना किंवा शिक्षणाच्या अडचणी आहेत त्या मुलांना शिक्षणासाठी उच्च शिक्षणाचे अभियांत्रिक, तांत्रिक ह्याचे कॉलेजेस नाहीत. त्या ठिकाणी शैक्षणिक अडचणी खूप जाणवतात. मुलं त्या ठिकाणी आपली बाहेरगावी त्या ठिकाणी पुणे, लातूर, सोलापूर, पंढरपूरला त्या ठिकाणी शिकायला जातात आणि मग त्या पालकांचे तो शैक्षणिकमध्ये त्या ठिकाणी मागासल्यापणा एक जाणवतो. दुसरी गोष्ट, या तरुणांसाठी या भागामध्ये मोठा उद्योग त्या ठिकाणी आलेला नाही. हायवे त्या ठिकाणी असताना देखील त्याचा वापर होऊन रेल्वेच्या बाबतीमध्ये कुर्डवाडीला जंक्शन आहे, परंतु त्या बाबतीमध्ये ड्रायफ्रूट असेल, इथून एक्सपोर्ट असेल, टेंभुर्णीसारख्या भागातून केळी एवढ्या मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट होती, त्याच्यावरती कोणत्याही दृष्टीनं काम झालं आहे असं त्या ठिकाणी जाणवत नाही. आणि मग रोजगार निर्मिती जोपर्यंत होत नाही त्या तरुणांचे प्रश्न यात मुख्यतः जाणवतात. मायमाऊलींना त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी मुलींच्यासाठी विशेष असं काही काम झालेलं दिसत नाही. आज एखाद्याचं नवीन लग्न झालं तर त्याला कुठल्या बागेत फिरायला बायकोला घेऊन जायचं म्हटलं तर असं काही ठिकाण इथं दिसत नाही. किंवा ह्या ज्या काही गरजा आहेत शहरीकरणाच्या आणि अर्बन सिटीच्या, त्यातल्या कोणतीच गोष्ट इथं झालेली जाणवत नाही. मग नेमका विकास कशाचा झाला आहे? आणि आज ऊस आणि ऊसाच्या बाबतीमध्ये चिडबाईमार्फत त्या ठिकाणी शेतकऱ्यावरती दबाव ठेवणं, आज मला कोण भेटलं तर त्याचा फोटो काढून तिकडं पाठवणं, ही जी काय दबावाचं राजकारण आहे ही त्या ठिकाणी आम्हाला दिसतं. मग काट्याच्या बाबतीत कोणी बोलायचं नाही, काटा कोणी करून आणायचं नाही, दराच्या बाबतीत बोलायचं नाही, अशा असंख्य गोष्टी या ठिकाणी दहशतीच्या पण जाणवतात. परंतु या दहशतीला जुगारून नेमका विकास आज सामान्य लोकाला आरोग्याची सेवा, आज या मतदारसंघामध्ये मोठं हॉस्पिटल देखील नाही. आज तिथल्या लोकांना त्या ठिकाणी सोलापूर किंवा बाहेरच जावं लागतं आणि मग त्या आरोग्याच्या ह्याच्यामध्ये होणारा खर्च, आरोग्याच्या योजना ह्याच्यावर देखील काम झालं आहे असं जाणवत नाही. मग असंख्य अशी कामं करण्यासारखं आहे. तिथली सांस्कृतिक वारसा असेल, तिथला क्रीडा वारसा असेल, इथल्या वेगवेगळ्या बाबतीत ह्यातलं कोणीही चमकायला त्या ठिकाणी संधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली नाही. आज आपल्या इथं उपळाई गाव आहे, या गावात सगळे त्या ठिकाणी मोठे मोठे अधिकारी होतात, परंतु जर माझ्यासारखा त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी असता तर मी काय केलं असतं, त्या उपळाईला त्या ठिकाणी एक साधारणपणे सरकारच्या माध्यमातून एक U P S C M P S सीचं केंद्रच आणलं असतं आणि त्या ठिकाणी देशभरातनं तिथं मुलं आणली असती. का तर ह्या दे ह्या उपळाईच्या मातीतच तिथल्या पाण्यातच गंध आहे की इथं अधिकारी जन्मतात, म्हणून लोक देशभरातनं इथं येऊन राहिली असती आणि इथं त्या ठिकाणी आपल्याला हॉस्टेल करता आले असते, मेस करता आल्या असत्या, ग्राउंड करता आलं असतं, पोलीस भरतीचं ग्राउंड करता आलं असतं आणि त्या गावाची देशभर अधिकाऱ्याची ओळख तसं आता घडवणारी ओळख म्हणून एक तिथे इन्स्टिट्यूट मोठं उभा करता आलं असतं. आज जे लातूर पॅटर्न झाला आहे किंवा पुण्यामध्ये दिल्लीमध्ये जाऊन जे यू पी एस सीचा अभ्यास करतात ती इथे येऊन सुद्धा करू शकले असते आणि त्यातनं एक एज्युकेशन इंडस्ट्री उभा करता आली असते. त्यामुळे आयडिया असतात, आयडिया सुचल्या जातात आणि त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन करणं काम असतं लोकप्रतिनिधीचं. मला जाणवतं की लोकप्रतिनिधींनी ह्या गोष्टीवर कधीही बघितलं नाही. ऊस आणि पाणी ह्याच्यानंतर पण काही गोष्टी आहेत. काही असे शेतकरी आहेत जे शेतकरी आज त्यांच्या दबावापोटी आहेत, परंतु विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातून तो दबाव आम्ही कमी करू. परंतु असे जर काही प्रोजेक्ट घेतले जे महाराष्ट्राला ओळख म्हणून निर्माण होऊ शकते, आज U P S C M P S सीचं सेंटरच जर उपळाईला आलं, कारण आपल्या उपळाईमध्ये कित्येक अधिकारी आज त्या ठिकाणी I P S आहेत, यू पी एस झालेले आहेत, I S झालेले आहेत आणि मग पोलीस भरती, पी एस आय भरती, मग ह्यांचा जो काही अनुभव आहे त्या मातीतनं जन्मतात राहतात, तर त्या मातीचा गंध त्या लोकाला दिला तर इथं अधिकारी बनवण्याची फॅक्टरीसुद्धा त्या ठिकाणी उभा करू शकतो, एज्युकेशन हब होऊ शकतं. त्यामुळं त्या अँगलनी बघता येऊ शकतं. असे असंख्य विषय भविष्यात आपण त्यावर चर्चा करू आणि त्या दृष्टीनं आपण पुढं मांडत राहू. आणि नक्कीच या भागाचा विकास करायसाठी लोकप्रतिनिधींनी कमी पडलेत म्हणून नवीनला संधी मिळेल असं साधारण वातावरण दिसतंय.
तर श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून ऊस दराचा धपका देणारे आणि त्यानंतर जिल्ह्यातील इतर साखर कारखान्यांना ऊस दर देण्यासाठी, जादा दर देण्यासाठी भाग पाडणारे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन Abhijeet Patil आपल्यासोबत होते. madha की पंढरपुरा हे जरी अद्याप स्पष्ट केलेलं नसलं तर निश्चितपणानं मी भविष्यात माढ्यासाठी चांगलं काम करेन यात शंका नाही असं ते म्हणतायत. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.